आज पालखी चालली विठुरायाच्या वारीला. या ठिकाणी आज हडपसर ते उरळी कांचन मार्गावर शेवाळीवाडी फाट्याजवळ जे वारकऱ्यांचे स्वागत समारंभ, त्यांच्या आरोग्यविषयक सेवा, अन्नदान सेवा या ठिकाणी बार्शी तालुका अध्यक्ष आलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय सांगाल की आज जे वारीला चालले आहे त्या ठिकाणी
star maharashtra news चॅनलच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांची मुलाखत या ठिकाणी घेतली जाते.
सर्व वारकऱ्यांना मी बार्शी तालुका मित्र मंडळाच्या वतीने प्रणाम करतो. वारकऱ्यांच्या सेवेसाठी आमच्या मंडळाचे मार्गदर्शक अशोक नाना घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आरोग्य सेवाविषयक शिबिर, त्याचप्रमाणे फळे व फराळ वाटप आणि अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात येत आहे.
आपलं मत प्रदर्शन आणि आपलं मनोगत काय आहे याविषयी star maharashtra.
तरी मंडळाच्या वतीने मी सर्व वारकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा. या ठिकाणी नानांचं किंवा जगदंब प्रतिष्ठानचं हे सलग तेरावं वर्ष आहे. सलग तेरा वर्ष ते अविरतपणे अत्यंत उत्कृष्ट अशी सेवा देत आहेत आणि त्यांना अशोक शिंदेंचं खूप चांगलं समर्थन आणि सहकार्य लाभत आहे. त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि सर्वांना परत एकदा विनंती करतो की यांनी या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नक्कीच गेल्या तेरा वर्षापासनं जे अविरत सेवा या वारकऱ्यांची सुरू आहे त्याबद्दल सर्वांनी सहकार्य करावं असं नम्र विनंती केली. या- यानंतर आपल्याला सर आहेत, काय सांगाल या वारीबद्दल?
या वारीच्या निमित्तानं सर्व मंडळांतर्फे जे स्वागत केलेलं आहे, खरंच वारीची सेवा घडणं हे अशोक नाना घावटे यांच्या प्रतिष्ठानतर्फे त्यांनी चांगल्या पद्धतीने सेवा वारकऱ्यांची करतायत. वारीसाठी जे करतायत त्यांसाठी वारीसाठी त्यांना शुभेच्छा.
नक्कीच ह्या वारीची सेवा सातत्याने घडत राहो या स- संदर्भाने आज सगळेजण या वारीच्या संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी आता अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी येणार आहे. त्यांच्या सेवेसाठी सातत्याने सर्व एकवटले आहे, सगळे मित्रमंडळ एकवटले आहे. ज्या ज्या परीने सेवा होऊ शकते त्या त्या परीने सेवा करण्याचा सर्वांचा प्रयत्न सुरू आहे. Star Maharashtra news, Pune.